आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी आलेल्या प्रियकराचे डोके फोडण्यात आले आहेत. भांडण सोडवण्यासाठी आलेल्या प्रेयसीलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. प्रेयसीला भेटण्यासाठी गेलेल्या प्रियकराला दोघांनी मिळून शिवीगाळ, दमदाटी करून लाकडी दांडक्याने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. यावेळी भांडण सोडवण्यासाठी आलेल्या प्रेयसीलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. प्रियकराच्या चारचाकी कारची काच फोडून नुकसान करण्यात आले. ही घटना सांगोला तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी भारत भुशारी, समाधान भुशारी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे एका मुलीसोबत प्रेम संबंध आहेत. दरम्यान चोवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास फिर्यादी तिला भेटण्याकरिता तिच्या घरी गेले होते. त्यावेळी तिच्या घरासमोर आरोपींनी तू मुलीच्या घरी सारखा का येतोस असे म्हणून फिर्यादीला शिवीगाळ, दमदाटी करून लाकडी दांडक्याने फिर्यादीच्या डोक्यात डाव्या बाजूला मारून जखमी केले. यावेळी भांडण सोडवण्याकरिता मध्ये आलेल्या मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच फिर्यादीच्या कारची काच फोडण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.